वित्तमंत्री Ajit pawar यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पातील टॉप टेन घोषणा याप्रमाणे आहेत. बघा काय चांगल्या घोषणा आहेत, काय वाईट घोषणा आहेत, हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी विधानसभेत पावसाळी अर्थसंकल्प राज्याचे वित्तमंत्री Ajit pawar यांनी सादर केले. या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील महिलांना दरमहा पंधराशे, तीन सिलेंडर मोफतसह करण्यात आलेल्या टॉप टेन घोषणांची माहिती आपण पाहूया. नंबर एक, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेश राज्य सरकारच्या धर्तीवर राज्यातील वयवर्षे एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. याकरिता महिलांना आर्थिकदृष्ट्या मदत होणार असे सांगितले जात आहे. नंबर दोन, मुलींना परीक्षा शुल्क तसेच शिक्षण शुल्क माफ. राज्यातील मुलींना व्यावसायिक शिक्षणासाठी यामध्ये अभियांत्रिकी, कृषीविषयक तसेच वैद्यकीय, वास्तुशास्त्र अभ्यासक्रमासाठी प्रवेशित मुलींच्या पालकाचे मागील वर्षाचे उत्पन्न हे आठ लाख रुपयापेक्षा कमी आहेत अशांना फायदा होणार आहे. सदर निर्णयाचा फायदा राज्यातील दोन लाखपेक्षा अधिक मुलींना होणार आहे. तर सदरची योजना ही सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सुरू होत आहे. नंबर तीन, अन्नपूर्णा योजना. या योजनांच्या माध्यमातून राज्यातील गरजू लाभार्थ्यांना प्रतिवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना आखण्यात आली आहे. गरीब लोकांना सहाय्यभूत ठरणार आहे. नंबर चार, शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांची आर्थिक मदत. राज्यातील सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याची मोठी घोषणा सदर अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. त्याचबरोबर कृषी पंपाचे सर्व थकीत बिल माफ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. शुभमंगल योजनांच्या निधीमध्ये दहा हजार रुपयाऐवजी वीस हजार रुपये अशी वाढ करण्याची घोषणा. महिलांना दहा हजार पिंक रिक्षा तर नवीन रुग्णवाहिका खरेदी करण्याची घोषणा. राज्यामध्ये शंभर विद्यार्थी क्षमता असणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व चारशे तीस खाटांची संलग्न रुग्णालयाची स्थापना करण्याची मोठी घोषणा करण्यात आली. यानुसार राज्यामध्ये नाशिक, जळगाव, धाराशिव, परभणी, हिंगोली, जालना, अमरावती, रत्नागिरी, अंबरनाथ, पालघर, वर्धा, वाशिम, सिंधुदुर्ग येथे शासकीय रुग्णालय स्थापन करण्यास परवानगी देण्यात आली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत राज्यात दरवर्षी शंभर लाख तरुण तसेच तरुणींना प्रशिक्षण देण्यात येणार असून स्टायपंड म्हणून दहा लाख दहा हजार रुपये तरुणांना दिले जाणार आहे. तसेच संत श्री तुकाराम महाराजांच्या नाव घेत वारी करणाऱ्या वारीच्या दिंडीकरिता वीस हजार रुपयाचा निधी दिला जाणार आहे. यंदाच्या वर्षी पंचवीस लाख लखपती दिदी बनवण्याचे राज्य शासनाचा. अशा प्रकारच्या विविध घोषणा राज्याचे वित्तमंत्री Ajit pawar यांनी मांडलेल्या आहेत. अर्थसंकल्पातील टॉप टेन घोषणा यापैकी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती घोषणा आवडली ही तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि या ज्या सगळ्या घोषणा आहेत निवडणुकीच्या पूर्वी चालवलेला लोकांना आकर्षित करण्याकरिता जुमला आहे काय, तुम्हाला काय वाटते, तुम्ही आपले मत कमेंट्स करून लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.